हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना 17 एप्रिलला जेव्हा माझा बड्डे झाला त्याच्यानंतरचा हा दुसरा ब्लॉग, तर तेव्हाही एक गुड न्यूज जी आहे ते तुम्ही बघितली की माझा वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसानिमित्त मी घेतली होती ॲक्टिवा 125. तर त्या सगळ्यांनी कॉंग्रॅच्युलेशन तर म्हटलंच, पण बड्डेच्या विशेष वाढदिवसाला ज्या काही सगळ्यांनी मनापासून इतक्या आशीर्वादाने मला विश केलं त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभारी आहे मी. सगळ्यांना खरंच thank you so much. आणि ना आता काय आहे दुसरी गुड न्यूज, तेव्हाच मी बोलली होती त्या व्हिडिओमध्ये की ना आणखी 1 ते 2 दिवसात आपल्या व्हिडिओमध्ये खूप छान अशी आणखी एक गुड न्यूज येणार. तर मला अंदाज होताच त्या गोष्टीचा, चॅनल आहे ते होईल असं काहीतरी. तर इथून 1 ते 1.5 महिन्याच्या आधी ना आपल्या चॅनलला हाफ monitization आलेलं होतं. म्हणजे आपलं चॅनल जे आहे 3000 वॉच टाईम आणि 500 सबस्क्रायबर, पण सबस्क्रायबर बऱ्यापैकी 1000च्याही वर म्हणजे 1Kच्याही वर झालेले होते. तरी मग 3000 जेव्हा झाले तेव्हा 3300 होतं. त्याच दिवशी मी अप्लाय केला आणि तेव्हा खूप मोठा असा प्रॉब्लेम आला होता. त्याच्यामुळे मग ते जे काही वॉच टाईम आहे तो मायनसमध्ये गेला आणि मायनसमध्ये गेल्यामुळे ना मग 2 ते म्हणजे 8 ते 15 दिवस ना 2-3 हप्ते, तर 2-3 हप्ते ते हाफ monitization व्हायला मला वेळ लागला. म्हणजे तेव्हा पण म्हणजे माझा जो महिना आहे तो तेव्हा तेवढाच मागे गेला, एक मंथ मागे गेल्यासारखं झालं, कारण तो काही टेक्निकल प्रॉब्लेम होता. बरेच इश्यू आले माझ्या चॅनलवर. माझं चॅनल जे काही आहे ना ते नशिबाने नाही आलं माझ्या हातात, तर सांगते मेहनतीने जिद्दीने आलेलं आहे. आणि आता फुल जर्नी तुम्ही ऐकाच समोर, कारण खूप सारा तुम्हाला जे आहे ते मोटिवेशन मिळणार आहे. जे हारलेले यूट्यूबर्स आहेत, माझ्या ताई किंवा दादा जे हारलेले यूट्यूबर्स आहे, माझा व्हिडिओ पाहून जरी एकाचं जरी मोटिवेट होईल आणि ते नव्याने सुरुवात करेल ना, तर या व्हिडिओचं खरंच मी समजेल की सार्थक झालं. तर काय झालं होतं ना, तेव्हा 3300 वॉच टाईम झालेला होता. तेव्हा मला कळलं की हाफ monitization पण आपलं होऊ शकते. मग मी अप्लाय केलं. अप्लाय केल्यावर तिथे झाला आहे टेक्निकल इश्यू. आता बरेच इश्यू झाले. आता ज्याच्या ज्याच्यासोबत घडते ना ते ते मग ते आपण प्रोसेस वाईज करतोच. आणि सगळे व्हिडिओ जे काही आहे ते मी यूट्यूबवर पाहूनच माझं जे काही टेक्निकल प्रॉब्लेम आहे तो सॉल्व केला. त्यानंतर ना 200 ते 250 जो काही वॉच टाईम आहे ना तो ॲटोमॅटिक डिक्रीज झाला. तर त्याच्या मागचं खरं कारण हे होतं की आपण जे प्लेलिस्ट बनवल्या त्या प्लेलिस्ट डबल डबल प्ले केल्या, स्वतःच्या मोबाईलमधून किंवा तुमच्या दादाच्या मोबाईलमधून किंवा नातेवाईकांचे जे काही माझी बहीण वगैरे आहे किंवा मग अजून जवळचे, त्यांना मी वॉच टाईम लवकर होण्याच्या चक्करमध्ये ना प्लेलिस्ट चालू ठेवायला लावल्या रात्र रात्र. तो एक प्रॉब्लेम झाला. त्याच्यामुळे काय झालं ना, ते मायनसमध्ये चाललं गेलं. म्हणजे जर सारखं सारखं एकाच चॅनलचे व्ह्यूज जे आहे ते कम्पेअरनुसार जर कमी असेल, म्हणजे जे यूट्यूबच्या अल्गोरिदमनुसार जर कमी असेल आणि एकदम अचानक जर त्याचा वॉच टाईम जर इन्क्रीज होत असेल ना, तेव्हा आपलं चॅनल हे पकडल्या जाते. म्हणजे एक ती माझी ना खूप मोठी चूक ठरली आणि त्याच्यामुळे माझं जे काही 200-250 वाढलेलं होतं, खुशी झाली होती 200-250 वाढलं त्याची, पण ते तेव्हा मग खूप मोठं दुःख झालं. तर ही चूक पहिली तुम्ही करू नका. जे काही प्लेलिस्ट आहे किंवा मग सारखं सारखं आपल्या हसबंडच्या मोबाईलमधून किंवा मग कुणाच्याही, म्हणजे आपल्याकडे 2 मोबाईल कधी कधी असते, तर आपण काय करतो, वॉच टाईम वाढला पाहिजे त्याच्यासाठी ना 2 मोबाईलमध्ये आपले व्हिडिओज जे आहे ते चालू ठेवतो. पण असं न करता नॅचरली तुम्ही व्हिडिओ टाका, नॅचरली सगळं काही ग्रोथ होऊ द्या. भले त्या गोष्टीला 1 वर्षाच्या वर लागेल तरी चालेल, पण अशी जिद्द ठेवा की 1 वर्षाच्या आत आपलं चॅनल जे आहे ते मॉनिटाईज झालं पाहिजे. तर मी तसंच ठरवलं. त्या दिवशी म्हणजे खूप डिस्टर्ब झाली मी आणि जे काही विचारणारे होते, आपलं जे सिम्बॉल आहे तो वगैरे येऊन गेला होता, डॉलरचा जो सिम्बॉल आहे ना, जेव्हा आपलं monitization होते फुल तेव्हा तो ग्रीन वगैरे आपल्याला दाखवतो monitization चा सिम्बॉल, पण तेव्हा फक्त सिम्बॉल जो असतो ना आपला डॉलरचा तो शो करत होता. म्हणजे समोरच्यांना असं वाटायचं की चॅनल जे आहे ते मॉनिटाईज झालेलं आहे. मग ज्यांनी विचारलं त्यांना मी हो म्हणून सांगायची, कारण मी आतून पहिलेच तुटलेली होती. म्हणजे मला आणखी मग ते डिमोटिवेट व्हायचं नव्हतं, कारण लोकांना जर आपण सांगितलं नाही अशांना असं झालं, मग ते मग कसं आहे थोडंसं एन्करेज करणारे लोकं कमी असते आणि असते ना आपलं की पोटावर लात मारणारे असे जास्त असते आयुष्यात. तर त्याच्यामुळे मी काय करायचे ना, ज्यांनी कोणी विचारलं की डॉलरचं सिम्बॉल दिसत आहे, चॅनल मॉनिटाईज झालं का, तर हो म्हणून सांगायची. तर आता मी इथे अनाऊन्समेंट करते की आपलं जे चॅनल आहे आज मॉनिटाईज झाला. मॉनिटाईज होणं पण फुल्ली मॉनिटाईज झालेलं आहे, तरी पण थोडासा एक टेक्निकल प्रॉब्लेम आहेच त्याच्यामध्ये. तर 2-3 जे असे व्हिडिओ आहे त्याच्यावरनं येलो कलरचा डॉलरचा सिम्बॉल आलेला आहे. बघितलं मी, रिव्ह्यूसाठी टाकलेला आहे. आता बघू 24 तासाच्या आत काय होते ते. मे बी सगळ्या काही गोष्टी पॉझिटिव्हच होईल, कारण त्याच्यामध्ये काहीच त्रुटी नाही आहे. मी असे बरेचसे जे काही आपले मोठे मोठे टेक्निकलचे चॅनल आहे ना त्याच्यावरचे व्हिडिओ बघितले, तर त्यांनी सांगितलं की आपण जर वेगळी भाषा वापरत असेल किंवा मग वेगळे वेगळे आपण जसं लोकांना इन्फॉर्मेशन न देता काहीतरी गलत संदेश देत असेल, घाण बोलत असेल, तरच ते आपलं चॅनल जे आहे त्याच्यावर रिस्ट्रिक्शन येते. पण तसं काहीच नाही आहे, आपण कधी कधी होऊन जाते टेक्निकल प्रॉब्लेममुळे. म्हणून मग आता मी टाकलेला आहे याच्यासाठी रिव्ह्यूसाठी, तर ते होईल त्याचा प्रॉब्लेम सॉल्व. तर मी खरंच सांगते, माझं जे काही चॅनल आहे ना ते नशिबाने तर नाहीच आलं, मी खिचून खिचून आणलं. आता 28 तारखेला, 28 एप्रिलला माझ्या चॅनलला 1 वर्ष पूर्ण होईल आणि मी अशी मनात जिद्द ठेवली होती की मला मायनसमध्ये नाहीच जायचं, कारण मायनसमध्ये जर आपलं चॅनल गेलं ना, म्हणजे आपलं जशी 28 तारीख संपेल आणि मग 29 तारीख जशी चालू होईल त्या तारखेपासून जो आपला 28 एप्रिल 2023चा जो वॉच टाईम होता तो डिक्रीज होईल. म्हणजे जर तिथे 5 तास वाढला असेल पहिल्या व्हिडिओवर तर तो 5 तास डिक्रीज होईल आणि परत जर इकडे जरी 10 तास वाढला असेल तर त्या 10मधून 5च तास आपल्याला मिळेल, म्हणजे त्याच्यातही 5 तास आपण मायनसमध्ये राहतो. मग अशा वेळेस काय करावं लागते ना, व्हिडिओ viral व्हायची वाट पाहावं लागते. माझे व्हिडिओ खूप कमी viral झालेले आहे, पण एवढे छान तुम्ही प्रतिसाद दिला ना, खरंच माझ्या ज्या ताई आहेत, दादा आहेत, खूप सारे दादा पण माझे व्हिडिओ बघतात, फुल वॉच करतात, तर खरंच त्या ताईंचे दादांचे अगदी मनापासून आभारी आहे मी, कारण तुमच्या प्रतिसादामुळे व्ह्यूज कमी असूनसुद्धा मला छान असा सपोर्ट मिळाला आणि आज आपलं चॅनल जे आहे ते मॉनिटाईज झालेलं आहे. आजची तारीख आहे 20 एप्रिल 2024. तर मी डिसिजन घेतलं होतं की 17 एप्रिल 2023मध्ये माझा वाढदिवस होता. मी वाढदिवसाच्या दिवशी काहीतरी निर्णय घेतेच की मला हे हे करायचं आहे या वर्षाच्या अंदर. तर मी डिसिजन घेतलं की मला व्लॉगिंगच चॅनलमध्ये इंटरेस्ट आहे, कारण याच्या आधी मी एक चॅनल ओपन केलं होतं. माझा रिदू जेव्हा 4 ते 5 महिन्याचा होता तेव्हा मी एक चॅनल ओपन केलं होतं. कार्टूनचं ॲनिमेशन जे असते ना, ABCD, A for apple, B for ball, पण ते ॲनिमेशनमुळे मध्ये ना खूप सारं असं डोळ्याला त्रास व्हायचा आणि ते कसं ॲनिमेशन म्हटलं तर खूप सारे त्याच्यामध्ये हे टाकावं लागतं आपल्याला, लायटिंग झालं किंवा खूप सारं असं भरपूर फोकस जसं अट्रॅक्टिव्ह बनवावं लागते आणि ते एडिटिंग खूप मला कठीण जायची. खरं तर व्लॉगिंगची सुद्धा एडिटिंग कठीण आहे, पण तो सराव झाला असल्यामुळे ही जी एडिटिंग आहे ही सोपी पडली. पण तेव्हा असं व्हायचं की रिदू छोटासा पूर्ण फीडवर होता तो, जेवण पण नाही काही नाही. तेव्हा 2 महिने चांगले गेले. मग जेव्हा तो खायला प्यायला लागला मग तेव्हा थोडंसं कठीण गेलं. त्याच्यात 10-12 व्हिडिओ टाकले आणि ते नंतर क्लोज करून टाकलं. ते क्लोज केलं आणि लगेचच 2-4 दिवसात सप्टेंबर महिन्यात मी अजून एक चॅनल ओपन केलं. ते चॅनल होतं स्टोरीचं, त्याच्यात पण भरपूर एडिटिंग होती, पूर्ण टाईप करून त्याला स्क्रॉल करून पूर्ण तो पॅसेजच्या पॅसेज जे आहे ते आताही चॅनल आहे, डिलीट नाही केलं आहे. मोनिका मराठी कथा म्हणून ठेवलं आहे मी, कारण त्याच्यात माझी जे काही कार्टूनच्या चॅनलपेक्षा मेहनत जी आहे ती खूप होती. एक सारखं एक तार असं डोळे लावून मी ते पॅसेज जे आहे ते टाईप करायची, पूर्ण त्याला स्लायडिंग हे ते पॅरेग्राफ जे काही आहे ते सगळं करायची आणि त्याच्यानंतर तो पब्लिक व्हायचा. व्ह्यूज छान आले आहे त्याच्यावर, पण असं वाटलं की स्टोरीज नवीन नवीन कुठून आणायच्या आणि कॉपीराईट क्लेम हा लवकर येतो आणि जर स्टोरी कुठे कॉपी पेस्ट करायला गेलं तर तिथे एकदम असं लिहून राहायचं की असं की म्हणजे तुम्ही जर हा व्हिडिओ कॉपी केला तर तुमच्या चॅनलवर किंवा तुम्ही जिथे हे वापराल, ह्या ज्या स्टोरीज वापराल तर तिथे तुम्हाला क्लेम येईल.
मग असं विचार केला की इतकं मेहनत करून जर शेवटी आपल्याला क्लेम येत असेल तर आपलं स्वतःचं कंटेंट काय आहे, स्वतःचं आपण काय देऊ शकतो. कुठली क्रिएटिव्हिटी तर नव्हतीच माझ्याजवळ, जसं काही आर्ट अँड क्राफ्टमध्ये किंवा मग आपलं कोणतं विणकाम, शिवणकाम ह्या गोष्टी तर नव्हत्याच येत मला. म्हणजे त्या आल्या असत्या सराव जर केलं असतं तर, कारण शिवण क्लास झालेला आहे माझा, पण तेवढा नाही आहे, म्हणजे काहीच नाही. फक्त शिलाईला मशीनवर बसल्यावर शिलाई मारता येते, ना कटिंग ना स्टिचिंग काहीच नाही. तर तेवढं काही जमलं नसतं, त्याला भरपूर वेळ गेला असता. मग म्हटलं की आपलं डेली रुटीनच आपण टाकायचं. खूप माझी पहिलेपासून इच्छा होती, जेव्हा मी कार्टूनचं चॅनल ओपन केलं ना तेव्हाच माझी इच्छा होती की मी डेली व्लॉगिंग चॅनल ओपन करायचं, पण ते नाही केलं. नंतर ना जानेवारी महिन्यात संक्रांतीच्या दिवशी परत व्लॉगिंग चॅनल ओपन केलं, ते बंद केल्यावर स्टोरी चॅनल. परत मग ना घरचे जे आपल्या फॅमिलीतले असते की माझ्या काकांचं मन असं झालं की त्यांना मी एकदम लिंक पाठवून दिली की सबस्क्रायबर वाढावे म्हणून नातेवाईकांना आपण लिंक पाठवतो. लिंक पाठवली आणि त्यांचं असं म्हणणं झालं की तू एकटी राहते. खरंच ते त्यांचं बरोबर होतं, त्यांच्या जिवाळ्यापोटी ते सगळ्या गोष्टी बरोबर होत्या, आपण कुणाला चुकीचे ठरवू शकत नाही. पण मी मग यांना असं असं म्हटलं, मग मी ते चॅनल डिलीटच केलं. म्हणजे माझं मनच नव्हतं. एक दादांचं होतं की कर तू, तुला जे करायचं आहे ते कर, कारण खूप कन्व्हिन्स करून मी हे व्लॉगिंग चॅनल ओपन केलं होतं याच्या आधीचं. तर त्याच्यात 1 ते 2 व्हिडिओ टाकले आणि मग ते तसं झालं. मग नाही, मग आपलंही मन असं बदलते ना की नाही, आपल्याला जर कोणी असं टोकत आहे, रोकत आहे तर खरंच सक्सेस होईल का. मग तिथे परत थांबली मी. मग 2-3 महिने काहीच नाही केलं. मग 2-3 महिने मस्त असे कोणाचे पण ब्लॉगिंग चॅनल बघायचे. एक असं आहे एका ताईचं चॅनल, तिचं खूप छान आहे, सगळ्यांना ती ताई खूप आवडते, कोल्हापूरची ताई आहे ती, सोनाली ताई म्हणून. तिचं चॅनल सारखं सारखं बघत राहायची, तिची ती प्रगती, तिचं ते सांगणं, तिचं ते बोलणं. तर माझेही ऑडियन्स असणार त्यांच्या थ्रू आणि असणारच, कारण मोस्ट ऑफ जे काही ऑडियन्स आहे ना तो त्या ताईंचा आहेच. तर खूप बघत राहायची मी, सारखं सारखं बघायची. मग काहीतरी ना त्यांचं आणि आमचं जे काही लाईफस्टाईल आहे ती खूप मॅचिंग आहे असंही म्हणायला हरकत नाही, खूप मॅच आहे. म्हणजे जसं त्यांचं एक स्टोरी आहे, शून्यातून जग निर्माण केलं, खूप असं मॅचिंग आहे. तर मग म्हटलं आपण पण असं करू शकतो, आपण पण ह्या गोष्टी सांगू शकतो, शेअर करू शकतो. आपल्यालाही लोकं म्हणजे आपल्यालाही एक लोकांना आवडेल आपलं पण सांगितलेलं. किंवा मग तुमच्या दादांची जी काही स्ट्रगल स्टोरी आहे, म्हणजे जे काही कष्टातून त्यांनी केलं प्रगती, जे ग्राउंड करायचं, लोकांच्या दुकानात नोकर राहायचं, ते तिथून थोड्याशा पैशातून मग रूमचं किराया द्यायचा, रेंट द्यायचा, इकडे तिकडे फॉर्म भरायचे पोलीस भरतीचे किंवा मिलिटरीचे, सगळ्या गोष्टी, ह्या गोष्टी मग मला असं वाटलं की आपण शेअर करू. पण सुरुवातीला तुमच्या दादांचा त्या गोष्टीवर नकार होता. मग मी असं बघायची की जे काही आपल्या फील्डचे यूट्यूबर्स आहेत त्यांचे व्हिडिओ कोणते पॉप्युलर आहे, तर मोस्ट ऑफ मला मिळाले ते म्हणजे एक तर होम टूर, किचन टूर किंवा मग आपलं dailyroutine, हेच जास्त करून चाललेले होते. ते मी बघितले आणि ते मग मी आपल्या चॅनलवर टाकणं सुरू केले. खूप छान मला प्रतिसाद मिळाला त्याच्यातून.
पण मग ना कालांतराने असं झालं की थोडे थोडे व्ह्यूज जे आहे ते डाऊन व्हायला लागले. कसं आहे, सुरुवातीला आपण जेव्हा टाकतो ना तेच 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 कंटेंट जेव्हा टाकतो तेव्हा ॲटोमॅटिक व्ह्यूज आपले डाऊन होते. काहीतरी कंटेंटमध्ये चेंजेस हा पाहिजे, हा तरी माझा पर्सनल अनुभव आहे. तर मग व्ह्यूज डाऊन झाले. त्याच्यानंतर ना जानेवारी आहे, एप्रिल झालं. एप्रिलमध्ये काय झालं ना, 2 व्हिडिओ टाकले मी आणि परत 15 दिवसासाठी गावाला गेली. मोठ्या वडिलांच्या घराचं वास्तूक होतं आणि बहिणीचा पाळणा वगैरे होता, त्यासाठी मग 15 दिवस मी तिथे कुणाला सांगितलं नाही, कुणालाच असं विषयसुद्धा काढला नाही की माझं मी चॅनल असं ओपन केलं. कारण मला माहिती होतं की जर आपण सगळ्यांना सांगत बसलो तर असं असं त्याचा रिझल्ट येईल, आपल्याला पुन्हा ते डिमोटिवेशन मिळेल आणि आपलं जे काही आहे ते आपल्याला गुंडाळून ठेवावं लागेल. एक दादांचा खरंच सांगते, दादांचा इतका फुल सपोर्ट होता की दादा जेव्हा जेव्हा मी एडिटिंग करते तेव्हा तेव्हा मुलं सांभाळते, जेव्हा जेव्हा मला व्हॉइस ओव्हर द्यायचं राहते ते खूप शांत ठेवते, बिलकुल त्यांना बोलू नाही देत. कारण दिवसाची जर एडिटिंग करायची म्हटलं, एक तर झोपल्यावरच करते, पण कधी कधी काय होते ना, एडिटिंगला वेळ झाला, 4 वाजून गेले आणि हे जर घरी असले तर मला जर व्हॉइस ओव्हर द्यायचाच आहे तर मी दादांना सांगते त्या पोरांना शांत करा. तर ह्या गोष्टीत मला खूप फुल सपोर्ट आहे की जर माझं काम जे आहे ते जिद्दीने मी करायला लागली आणि माझं असं होतं की मला वॉच टाईम जो आहे तो परिपूर्ण करायचाच आहे, तर सगळ्यात आधी तुमच्या दादांचा सपोर्ट, त्यानंतर जो काही सपोर्ट आहे तो माझ्या यूट्यूब फॅमिलीचा, जे काही माझ्या गोडताई आहेत, मैत्रिणी आहेत, दादा आहेत त्यांचा. कारण तुम्हीच जर मी एवढं स्ट्रगल करून माझे व्हिडिओ बघितले नसते ना तर मी आज खरंच सक्सेस झाली नसती. आज सक्सेस झालं म्हणण्यासारखंच आहे, कारण जरी हातात आपला यूट्यूबचा पेमेंट नाही आला ना तरी पण 4000 घंटे वॉच टाईम आणि 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. म्हणजे 1500 आहेत, 1500च्या वर आहे, पण जो काही आपला ॲव्हरेज आहे तो 1500 पकडू आपण. आणि वॉच टाईम फुल्ली 4000च्या वर गेला असेल, कारण तिथे माहीत नाही 17-18 तास बाकी होते काल आणि एक व्हिडिओ viral झाला, त्याचाच तो अपडेट झालेला होता 40-45 तासाचा, पण वर गेला असेल, पण आता काही ते तिथे शो करत नाही आहे. तर असं झालं. त्यानंतर ना मेपासून मी स्टार्ट केला, ॲनिव्हर्सरीपासून परत म्हटलं आता गावावरून आलो, सगळं झालं, आता परत ॲनिव्हर्सरीपासून टाकायचे. मग टाकायची, एक दिवस टाकायची, 2 दिवस गॅप ठेवायचं. सुरुवातीला एडिटिंग किंवा मग ह्या सगळ्या गोष्टी नवीन असते तेव्हा गॅप हे होतेच, ऑब्वियस आहे. जर आपल्याला खूप सारा अनुभव असेल आणि आपण जर सिंगल असेल, नवरा बायको दोघंच, किंवा मग आपल्याला मुलं बघायला कोणी जर असेल ना दुसरं, तर ह्या गोष्टी इझी होते. पण सगळं सांभाळून आपल्याला नवीन जर काम करायचं म्हटलं तर खूप आपल्याला एक परीक्षा असते ना आपली, पूर्ण एक परीक्षाच ती ठरली माझ्यासाठी. मग 2 दिवस गॅप द्यायची, तिसऱ्या दिवशी टाकायची, असं करत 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 बरेचसे व्हिडिओ जे आहे मी टाकले. त्यानंतर गावाला गेली राखीच्या वेळेस. मग राखीच्या वेळेस परत 15 दिवस टोटल गॅप झाली, कारण गावाकडून जाणं येणं म्हटलं ना, मुलांच्या तब्येती खराब, त्यानंतर आपलंही घरात रुटीन येणं, ह्या सगळ्या गोष्टी असते. त्यातल्या त्यात रिधू हा छोटा, कारण रिधू आता जरी 2 वर्षाचा असेल तेव्हा तो 1 वर्षापासून मी त्याला हे घेऊन सांभाळत आहे.
जेव्हा माझं यूट्यूब स्टार्ट झालं तेव्हा. तर त्याच्याही आधी मी प्रयत्न केले, जसं मी आता सुरुवातीला सांगितलं, तो 4 ते 5 महिन्याचा होता तेव्हाच मी प्रयत्न केले. कारण काही गोष्टी आपल्या आयुष्यात अशा घडतात ना की प्रयत्न केल्याशिवाय आपल्याला म्हणजे प्रयत्न हे करायलाच लावते. जो देव आहे तो आपल्याला म्हणते की नाही चल उठ आणि तू कर, तू करू शकते. कारण आपल्यावर जेव्हा कंडिशन येते ना तेव्हा खरंच असं असते की आपल्याला खरंच करावं असं वाटते. आणि माझ्यासोबत असं घडलं की बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या मी याच्यावर शेअर केलेल्या आहे. आता त्या गोष्टी नाही सांगत कारण आपला टॉपिक जो आहे तो इकडल्या तिकडे होऊन जाईल. तर बऱ्याचशा गोष्टी अशा घडल्या की मग मलाही वाटलं की आपण आपल्या फॅमिलीला काहीतरी आपला एक सपोर्ट जो आहे तो करू शकलो पाहिजे. त्याच्यासाठी मग मी जिद्दीनं केलं. पहिला नाही, दुसरा नाही, तिसरा नाही, पण चौथा जो आहे तो माझा प्रयत्न सक्सेस झालेला आहे. तर हे सगळं तुमच्यामुळे आणि तुमच्या दादांमुळे, खरंच सांगते. आणि ही माझी मेहनत, जे काही जिद्दीने मी मेहनत करत आहे त्याच्यामुळे. कारण जर तुमचाही सपोर्ट असता, जसं आता मला 1-2 दिवस झाले व्हिडिओ नाही टाकले तर ताईंचे मेसेज येत आहेत, ताई व्हिडिओ का नाही, व्हिडिओ का नाही. तर मी मेहनतच नाही करत तर त्या पण विचारा वाट पाहून पाहून थकतील ना. तुम्ही जे आहे त्या वाट पाहून पाहून थकतील, दुसऱ्याकडे जातील. साहजिकच आहे, त्यांना आपल्यामध्ये रुची तर निर्माण झाली आणि आपण जर त्यांना रिस्पॉन्स नसेल देत तर त्यांना आपल्याबद्दल ती जी काही रुची आलेली आहे, जे काही लाईक्स आहे, जे काही त्यांच्या मनामध्ये आपण बसलेलो आहोत ते चाललं जाते, तेवढ्यापर्यंत नाही राहत. आता हे काही म्हणजे हा अनुभव सगळ्यांनाच आहे की आपण जर इनरेग्युलर झालो तर आपलं चॅनल ॲटोमॅटिक डाऊनमध्ये चाललं जाते. तर असं झालं, जूनमध्ये 15 दिवस गॅप दिली, त्याच्यानंतर परत नव्याने सुरुवात केली. परत मग व्ह्यूज शून्यापासून परत पिकअप पकडायला पण वेळ लागते. जर एवढे दिवस गॅप दिला ना तर पिकअप पकडायला खरंच वेळ लागते. तर 15 दिवसाच्या गॅपनंतर व्ह्यूज खूप कमी यायला लागले. परत मग मी म्हटलं व्ह्यूज आले पाहिजे, आले पाहिजे. रेग्युलर टाकले, एकही दिवस गॅप होऊ दिली नाही. रेग्युलर टाकल्यानंतर आली दिवाळी. म्हटलं दिवाळीला आपली किचनची डीप क्लिनिंग जाईल, सगळ्या हॉलची डीप क्लिनिंग जाईल, बेडरूमचे पूर्ण कलरिंगचे व्हिडिओज जाईल किंवा मग फराळाचं जाईल. पण त्या चक्करमध्ये काय झालं ना, रिदूनी टाकला आपला मोबाईल, दरवाजे पुसत होतो आम्ही आणि त्यांनी काय केलं, एका डब्यामध्ये पाणी होतं, त्या निरम्याच्या डब्यातच त्याने मोबाईल टाकला. तो मोबाईल खराब झाला, 2 ते 3 दिवस लागले आणि 2 ते 3 दिवस आपले जे काही कामं आहेत ते आपण पेंडिंग ठेवू शकत नाही. आणि दादाची ड्युटी असते, त्यांच्या मोबाईलमध्ये तेवढे शूट करणं, एडिट करणं मला तरी योग्य वाटत नाही, कारण ड्युटीच्या व्यतिरिक्त आपलं काम जे आहे त्यांच्या मोबाईलमध्ये सोपवणं हे काही बरं नाही वाटत मला. त्याच्यामुळे मी तेवढा हात लावत नाही मोबाईलला. माझ्या मोबाईलमध्ये होईल तेवढं होईल. तर <clears throat> शॉपिंगचा व्हिडिओ भरपूरसे अशा डोक्यात विचार होते की इतकं कंटिन्युअस आपलं रुटीन जे आहे ते राहील. रोजचं तर असते सकाळी उठणे, आपलंच कामं वगैरे करणे, हे आणणं ते आणणं, हे करणं ते करणं, पण त्याच्याही व्यतिरिक्त ते जे आहे ते चेंजफुल व्हिडिओ होते. पण देवाला इच्छा नव्हती तेव्हा माझं सक्सेस मिळेल किंवा मग ते सक्सेस होईल त्या सिच्युएशनमध्ये.
म्हणून ना माझा मोबाईल जो आहे तो खराब झाला. त्याच्यानंतर त्याच मोबाईलला परत रिपेअर केलं, कारण घेऊ एवढं माझ्या मनात नव्हतं, कारण घ्यायचं म्हटलं ना तर माझं सगळ्या गोष्टीचं बजेट जे आहे ते हालून जाते. त्याच्यामुळं मग ज्या गोष्टी मला नकोशा आहेत त्या मी जिद्द करतच नाही किंवा पाहिजेच नाही. याला रिपेअर होत आहे यालाच रिपेअर केला आणि जशी क्लिअरिटी येत आहे तशीच मी क्लिअरिटी ठेवली. तर मोस्ट ऑफ काय व्हायचं, सकाळी टाकायची ना व्हिडिओ, मी संध्याकाळचेच व्हिडिओ शूट करायची, संध्याकाळचेच टाकायची. त्यात योगायोगाने ना एक कमेंट आली की ताई तुझी व्हिडिओ खूप छान असते, तिचंसुद्धा ब्लॉगिंग चॅनल आहे, तर धनश्री खरंच तुझे खूप खूप आभारी आहे मी. तर तिचे पण एक ब्लॉगिंग चॅनल आहे, तर तिने ना मला कमेंट केली, ताई तुझे व्हिडिओ खूप, मोनिका तुझे व्हिडिओ खूप छान असते, पण ना थोडी क्लिअरिटीचं कर तू काहीतरी बघ. तर मग माझ्या दिमागात क्ल्यू आला की जेव्हा जर आपण सकाळचे व्हिडिओ टाकले तर सकाळचा व्हिडिओ जर टाकला तर खरंच ते क्लिअरिटी ओके होऊन जाते. आणि आता मी जे व्हिडिओ करत आहे ना बऱ्यापैकी छान आहे. आणि रात्री जर तुम्ही बघितला आता बड्डेचा व्लॉग, क्लिअरिटी जी आहे ती चालली जाते. तर त्याच्यामुळे मी ठरवलं की सकाळचेच व्हिडिओ टाकायचे. सकाळचे टाकले आणि भन्नाट असे माझे व्हिडिओ जे आहेत ते चालायला लागले अपेक्षेच्या पलीकडचे. 200वरून ज्या व्हिडिओला मी विचार करायची की या व्हिडिओला माझे 200 ते 250 व्ह्यूज येतील तर त्याला 500च्या वरून जायचे, किंवा कुठला कुठला व्हिडिओ मधातच 1.2, 1.3, 1.5, 2.5 असे पण गेलेले आहे. एकदम viral नाही झाले, पण माझ्या मते ते तरी व्हिडिओ माझे viral च झालेले आहे आणि खूप छान वाटलं मला. मग मी काय करायची ना, असे जे काही यूट्यूबर्स आहे की आपलं एकच कंटेंट आहे, सकाळपासून संध्याकाळपर्यंत एकच आपलं जे काही लाईफ आहे ती एकच आहे, पण तेच लाईफस्टाईल वेगवेगळ्या याच्यामध्ये आपण कसे दाखवायचे, आपलं थंबनेल कसं क्रिएट करायचं, याच्यासाठी मी बऱ्याचशा अशा मोठ्या मोठ्या यूट्यूबर्सला सर्च केलं, त्यांचं चॅनलचं सगळं काही डोक्यात घेतलं आणि त्यानंतर मी माझ्या चॅनलवर मांडलं. जरी त्यांचं 12K असेल, 50K असेल, 120K असेल, पण आपल्याला 1.2 तर येणार. आणि तसंच ठरवलं आणि तसंच झालं. त्यानंतर ना मला खूप छान प्रतिसाद मिळाला तुमचा आणि आज जे काही आपलं चॅनल आहे ते पूर्णपणे मॉनिटाईज झालेलं आहे. थोडंसं मायनर इश्यू आहे, जे ग्रीन आपलं monitization चं यायचं ना ते 2 ते 4 व्हिडिओ मोजून आपले जवळजवळ 200-250च्या जवळजवळ व्हिडिओ आहे आणि 2 ते 4 व्हिडिओ मोजून थोडेसे येल्लोमध्ये आलेले आहे. येल्लो जे बटन असते ना monitization ची ती आलेली आहे. त्याचा आता रिव्ह्यूसाठी टाकलेला आहे, मी बघू, मे बी पॉझिटिव्हच रिप्लाय येईल त्याचा. आणि असं झालं आपलं monitization. तर आज आहे 20 तारीख. आपल्या जे काही चॅनल आहे त्याला व्हायला 1 वर्ष बाकी आहे, परत 8 दिवस बाकी आहे आणि 8 दिवसाच्या आत मी ह्या सगळ्या गोष्टी करून दाखवला. खरंच आज मी खूप खुश आहे आणि माझ्या मनातली सगळी काही जी इच्छा आहे ना ती स्वामी महाराजांनी आणि देवांनी पूर्ण केली. खरंच आज मला असं वाटते की खरंच आपण काहीतरी तथ्य करून दाखवलं आहे की नाही, की आपण खरंच घरी बसूनसुद्धा काहीतरी करू शकतो. तर ताईंनो, तुम्हीसुद्धा हारू नका. आणि एकच सांगते सगळ्यांना की कुठलीच टेक्निक वापरू नका, कुठलंच ते VNA apps नको डाउनलोड करा किंवा कुठलं ते वायफाय नको घ्या, कुठलं ते काय असते ना आपलं वायफायचं असते, भरपूरशी व्हिडिओज येतात. त्या व्हिडिओच्या नादी लागण्यापेक्षा ना आपला जरी तुम्ही 10 मिनिटाच्या बदली 5 मिनिटाचा व्हिडिओ टाकाल तर तुमचा तो व्हिडिओ चालेल. 100 व्ह्यूज जरी आज येत असेल तरी दुसऱ्या दिवशी तुमच्या व्हिडिओला 200-300 व्ह्यूज येईल. आणि त्यातच काय असते ना, मग लोकांना तो सारखं सारखं जर आपण टाकलं, लोकांना ते व्हिडिओ आवडायला लागते आणि एखादी दिवस आपला होईलच, एक दिवस हा येईलच की आपला ही व्हिडिओ हा viral होईल. आणि माझी व्हिडिओ viral नाहीच आहे. बऱ्यापैकी पाहायला गेली ना, सुरुवातीच्या काळात मला 15K views आले, त्याच्यानंतर अजूनही तेवढे व्ह्यूज कोणत्याच व्हिडिओला आले नाही. तरी पण मी मधात थांबली नाही. 200, 300, 400 जेवढे काही व्ह्यूज येत आहे त्याच्यावरच मी आपलं रोजचं रोज टाकत गेली. एकच टेक्निक आहे यूट्यूबवर सक्सेस व्हायची की जर तुम्ही व्हिडिओ टाकत असेल तर रोज रोज टाका. आणि होत असेल ना, आता माझ्याकडून तर झालं नाही शक्य, पण तुमच्याकडून होत असेल ना तर रोज एकाच टायमाला टाका. तर त्या टायमाचा ना खूप फायदा होतो. आपला ऑडियन्स आहे ना तो आपल्याला जेन्युअन मिळतो. म्हणजेच एकच व्यक्ती जो की आपला रोज त्याच टायमाला व्हिडिओ बघेल असाही मिळतो. ही खूप मोठी टेक्निक आहे, पण माझ्याकडून माझ्या मुलांना सांभाळत सांभाळत ना खरंच शक्य नाही होत, पण माझ्याकडून तुम्हाला मदत होईल म्हणून सांगते. एकाच टायमाला व्हिडिओ टाका होईल तेवढा, आणि रोज व्हिडिओ टाका, रोज काहीतरी टाका. हो वाटतच असेल तर एखादी दिवस हप्त्यातून गॅप घ्या. जसं सगळ्यांना संडेला सुट्टी असते, मी संडेला सुट्टी घेते. मोस्ट ऑफ टाईम माझे संडेला व्हिडिओ हे नसतेच. आणि माझ्या ज्या ताई आहेत त्या खूप मिस करते, तर आता मी रेग्युलर करण्याचा प्रयत्न करेल. पण खरंच सांगते ताई, नो, जेव्हा जेव्हा मी असा मनात विचार करते ना, मला मागच खेचलं जाते. म्हणजे माझं नशीब काय आहे मलाच माहिती. की ना आता आता छान विचार केला, आता चॅनल तर मॉनिटाईज झालंच, तर आता मी छान असे रेग्युलर आपली लाईफस्टाईल तुमच्याशी शेअर करेल. पण झालं असं की लगेच ट्रायपॉड जे आहे ते खराब झालं बड्डेच्याच दिवशी. जेव्हा मी खीर बनवायला घेतली ना तेव्हाच ते पडलं आणि लगेच तुटलं. आता दुसरं ऑनलाईन तर नाही घेणार, दुकानातच जाऊन बघते, कारण ऑनलाईन यायला बरेच वेळ लागते आणि पाहिजे तसं नाही आहे. जे मी बोलवलं होतं ना ते पाहिजे तसं नाही आलं, खूप असं लूज आलं होतं. आणि मग त्याला ताराने वगैरे बांधून केलं होतं ओके. तर दाखवीन मी आहे ते पडलेलं घरी, ते काही सोडणार नाही आहे, कारण त्याच्यावरच मी व्हिडिओ बनवून बनवून मी आज चॅनलला मॉनिटाईज करू शकली. तर त्याने मला खूप साथ दिली. आणि जेव्हा आता चॅनल मॉनिटाईज झालं तर त्यालाही वाटलं असेल की आता बाई तू दुसरा घे, म्हणून स्वतःच तुटून गेला. आता ते जी वस्तू आहे ते मी जपून ठेवणार, कारण ती वस्तू माझ्यासाठी खूप मोलाची आहे. त्या वस्तूवरच मी जे काही ट्रायपॉड होतं आपलं छोटूसं, त्या ट्रायपॉडवरच मी आज एवढे सारे व्हिडिओ बनवले 250च्या जवळजवळ आणि आपलं जे चॅनल आहे ते मॉनिटाईज झालं. तर खरंच सांगते सगळ्यांचे मनापासून आभार. आणि आज जेव्हा ते मी बघितलं ना तेव्हा माझं जे काही आहे ते खुशी मला म्हणजे सांगता नव्हती येत की कशी होती. आणि योग सांगते की दादासुद्धा घरी आले होते जेवायला, आज ड्युटीवर होते आणि जेवायला घरी आले ना तर मग त्यांना म्हटलं चला आपण दोघं मिळून YT स्टुडिओमध्ये आज स्क्रॉल करू. आणि ते बघून ना मला इतकी खरंच खुशी झाली की हे सगळं तुमच्यामुळे, जसं काही माझं पहिलं पेमेंट यूट्यूबवर आलं असं वाटत होतं. म्हणजे खरंच आहे ते, कारण चॅनल मॉनिटाईज कोणी कोणी म्हणते चॅनल मॉनिटाईज झाल्याने काही नाही होत, पगार जेव्हा चालू होईल तेव्हा होईल, पण नाही, जेव्हा आपण फर्स्ट कंडिशन जी आहे 4000 घंटे आणि आपला जो काही सबस्क्रायबरचा हे आहे क्रायटेरिया तो कंप्लीट करतो ना, तेव्हा जी खुशी असते ती पहिल्या पगारा जेव्हा होईल त्याच्याही डबल असते, कारण आपली जी पहिली पायरी आहे ती आपण गाठलेली असतो. आता इथून समोर बरेच काही प्रोसेस आहे, आता बरेच काही प्रोसेस ज्या आहेत त्या मोबाईलमध्ये पाहून पाहून यूट्यूबवर पाहून पाहूनच होतील. पण खरंच सांगते खूप खुशी झाली मला. आणि याच्या आधी मला बऱ्याच लोकांनी विचारलं चॅनल मॉनिटाईज झालं की नाही, तर त्यांना मी हो म्हणून सांगितलं. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग? रिधू उठला त्याच्यामुळे मी ना इथेच थांबवते, आवाज येत असेल तुम्हाला. तर कसं वाटला आजचा हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.